आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आजचा विषय आहे सातारा जिल्ह्यात कुणाला मिळणार मंत्रिपद. खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये सब कुछ महायुती अशी परिस्थिती आहे. आठपैकी आठ जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत. यामुळं मंत्रिपदी कुणाची वर्णी लागेल याकडे सग सर्वांच्या नजरा आहेत. उद्या म्हणजेच पंधरा तारखेला, पंधरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. यामध्ये सातारा जिल्ह्याचं स्थान काय असेल याकडं आत्ता आपण बघणार आहोत. खरं तर तीन जे महायुतीचे पक्ष आहेत, पहिला आहे भारतीय जनता पार्टी, दुसरा शिवसेना एकनाथ शिंदे गट, तिसरा राष्ट्रवादी अजित पवार गट. आठपैकी चार जागा ह्या भाजपला मिळालेल्या आहेत, दोन जागा शिवसेनेला मिळालेल्या आहेत आणि दोन जागा राष्ट्रवादीला मिळालेल्या आहेत. त्या चार कोणत्या कोणत्या मी तुम्हाला सांगतो. भाजपच्या चार, पहिली शिवेंद्रराजे भोसले सातारा जावलीमधून, दुसरी जयकुमार गोरे मानखटावमधून, तिसरी कराड दक्षिणची डॉक्टर अतुल भोसले आणि कराड उत्तर मनोज घोरपडे. या चार जागा भाजपच्या. त्यानंतर दोन जागा ज्या मिळालेल्या आहेत शिवसेनेच्या, ती पहिली जागा पाटणची शंभूराज देसाई, दुसरी कोरेगावची महेश शिंदेची. त्यानंतर दोन जागा ज्या राष्ट्रवादीला मिळाल्या त्यापैकी वाईची मकरंद पाटील आणि फलटणची सचिन पाटील. अशा ह्या एकूण आठ जागापैकी आठच्या आठ महायुतीकडे आहेत. आता मंत्रिपद कोणाला मिळेल, कोणत्या पक्षातून कोणाचं नाव आघाडीवर आणि कोणाचं मंत्रिपद निश्चित आहे याकडे आपण नजरा टाकणार आहोत. पहिला विषय तो भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्यावर मोठा क्लेम करेल. क्लेम या अर्थ आहे, गेल्यावेळी शिवसेनेचे पालकमंत्री होते, यावेळी भारतीय जनता पार्टी पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवण्याची अधिक शक्यता आहे. जे महत्त्वाचे महाराष्ट्रातील बारा ते तेरा जे जिल्हे आहेत त्यातील सातारा जिल्हा याकडे सर्वांच्या नजरा आहेत. कारण हा जिल्हा शतप्रतिशत म्हणजे शरद पवार यांचा हा बालेकिल्ला होता आणि तो नेस्तनाबूत करण्यासाठी महायुतीनं प्लॅन केला आणि तो सक्सेस झाला. यामुळे भारतीय जनता पार्टी पालकमंत्रीपदाचा दावा इथून सोडणार नाही. भारतीय जनता पार्टीकडून कोण मंत्रिपदा असतील ते इकडे आपण नजर करूया. पहिला दावा येतो तो म्हणजेच सातारा जावलीचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं मंत्रिपद हे निश्चित आहे आणि कदाचित शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच पालकमंत्री करतील असं साधारणतः एकंदरीत आत्ताची परिस्थिती दिसते भाजपकडून. म्हणजे शिवेंद्रसिंहराजे भोसले भाजपकडून मंत्री म्हणून हे निश्चित आहेत. दुसरं नाव येतं ते म्हणजेच माण खटावचे आमदार जयकुमार गोरे.
जयकुमार गोरे हे सुद्धा जसे शिवेंद्र दावेदार आहेत त्याच पद्धतीने ते सुद्धा दावेदार आहेत आणि ओबीसीच्या कोट्यातून जयकुमार गोरे यांचं सुद्धा नाव अंतिम येण्याची शक्यता आहे. कारण खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसे शिवेंद्रांची भूमिका या मतदारसंघामध्ये महत्त्वाची ठरली, तशीच साधारणतः माढा मतदारसंघातून हे जयकुमार गोरे यांना राज्यमंत्रीपद मिळण्याची अधिक शक्यता आहे. कॅबिनेटसुद्धा मिळू शकतं, मात्र कॅबिनेट नाही मिळालं तर राज्यमंत्री तर जयकुमार गोरे हे निश्चित आहेत. दोघांची खातीसुद्धा सांगतो. सहकार खातं हे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना मिळेल आणि जलसंधारण किंवा न्याय व सामाजिक न्याय सुद्धा खातं हे हे जयकुमार गोरे यांच्याकडे जाऊ शकतं. म्हणजे जयकुमार गोरे एकतर कॅबिनेट किंवा राज्यमंत्री हे निश्चित आहेत. भाजपकडून तिसरा चेहरा अचानक खरं तर फायनल होऊ शकतो. अमित शहा यांनी दोन दिवसापूर्वी संकेत दिले होते की निम्मे जे मंत्री आहेत ते नवीन फ्रेश चेहरे असतील. म्हणजेच भाजप धक्कातंत्र देण्यात प्रसिद्ध आहे. डॉक्टर अतुल भोसले यांचीसुद्धा मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. याला कारण स्वतःच आहे, कारण आगामी भारतीय जनता पार्टीचा आगामी वीस वर्षातला चेहरा पश्चिम महाराष्ट्रातला म्हणून डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडे पाहिलं जातं. यामुळं अमित शहा यांच्या जर नजरेत डॉक्टर अतुल भोसले यांना मंत्री करण्याचं असेल तर नक्की शंभर टक्के अतुल भोसले हे अनपेक्षितपणे मंत्री होतील आणि हे अगदी चोवीस तासामध्येच कळेल की अतुल भोसले हे आमदार म्हणून ते काम करता जातात की मंत्री पदाची त्यांना संधी मिळते, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणजेच भाजपमधून तीन चेहरेसुद्धा समोर येऊ शकतात, शिवेंद्रसिंह राजे भोसले, जयकुमार गोरे आणि अतुल भोसले. खरं तर दुसरा म्हणजे शिवसेनेतून कोण मंत्री असेल? शंभूराज देसाई यांचं मंत्रिपद हे निश्चित आहे. मात्र काल जे एकनाथ शिंदे यांनी ज्या ज्या संकेत दिले की अडीच अडीच वर्षे म्हणजे खांदेपालट शिवसेनेमध्ये, यामध्ये महेश शिंदेसुद्धा पहिल्या टर्ममध्ये येतात की दुसऱ्या टर्ममध्ये येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र एकंदरीत श शक्यता अशी वाटते की महेश शिंदे हे दुसऱ्या टर्ममध्ये मंत्री होतील असं एकंदरीत बोललं जात आहे. म्हणजेच शिवसेनेमध्ये शंभूराज देसाई यांचं मंत्रिपद निश्चित आहे. तिसरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मकरंद पाटील आणि सचिन पाटील हे दोघेजण निवडून आले आणि वाईमधून मकरंद पाटील यांना मंत्रिपद मिळेल असं एकंदरीत बोललं जात आहे. मात्र खरं तर मंत्रिपद नऊ ते दहाच मिळणार आहेत अजित पवार यांना. यामुळं मकरंद पाटील हे मंत्री राहतील की नाही, मंत्रिपद मिळेल की नाही याबद्दल शंका आहे. कारण मकरंद पाटील यांच्या मागणीनुसार राज्यसभेची उमेदवारी हे नितीन काकांना दिली आणि नितीन काका राज्यसभेचे सदस्य आहेत, म्हणजे खासदारकी दिली. दोन्ही कारखान्यांना मदत दिली. जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत, घरामध्ये आहे, स्वतः आमदार आहेत. यामुळं कदाचित मकरंद पाटील यांना मंत्रिपद मिळणार नाही असे एकंदरीत राष्ट्रवादीमध्ये हालचाली सुरू आहेत. कारण मंत्रिपद नऊ आहेत, जिल्हे कव्हर करायचे आहेत बत्तीस. यामुळं अजित पवार यांच्यासमोर मोठा पेच निर्माण होऊ शकतो. यामुळं ते कदाचित मकरंद पाटील यांना पहिल्या टर्ममध्ये तर सध्या मंत्रिपद का देण्याची शक्यता कमी वाटते. म्हणजेच काय, तर सातारा जिल्ह्यामध्ये भाजपा, शिवसेना या दोन पक्षांचे मंत्री होणं हे निश्चित आहे. यामुळं या सर्व सातारावासियांच्या नजरा आहेत की कोणाकडं मंत्रिपद जाणार आणि पालकमंत्री कोण होणार होणार हे सगळेजण त्याकडं नजरा लावून बसलेले आहेत आणि कोणाला संधी मिळते हे पाहणं देखील गरजेचं आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे महायुतीला मिळालेली ही मोठी संधी आहे. सातारा जिल्ह्यातील प्रलंबित कामं हे सोडवून घेण्यासाठी हे आठच्या आठ आमदार नक्की काम करतील एवढी मात्र माफक अपेक्षा ठेवूया. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.